गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत सगळे? आज मम्मीने व्हिडिओ बनवला होता, व्लॉग बनवून ठेवला होता. मी व्हॉइस रेकॉर्ड करते. मम्मीची नाही आहे तब्येत ठीक. आज आमच्या घरी आली होती माधुरी दीक्षित. मम्मी व्हिडिओ बनवत बनवत माधुरी दीक्षित पण तुमच्याशी बोलत आहे, तिच्याशी संवाद साधा. मम्मीचं डेली रुटीन असतं सकाळी 5 वाजल्यापासून चालू. सकाळी 5 वाजताच उठते. स्वच्छता तर मम्मीला फार आवडते. हे घर पूर्ण स्वच्छ प्रकारे झाडून काढून घेतलेलं आहे. पप्पाची क्लास ट्युशन चालू असल्यामुळे 7 वाजताच पूर्ण मुलं येतात ट्युशनला. आणि या रूममधलं पूर्ण सामान आम्ही मध्ये नेऊन ठेवलेलं आहे. जागा होत नव्हती तिथे, त्यामुळे हे पूर्ण सेटअप मम्मी लावून ठेवते. एक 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 चेअर काढून मुलांसाठी लावून तिथे ठेवतीये. मम्मीला स्वच्छता खूप आवडते. तब्येत जरी ठीक नसेल तरी पण ती काय घर साफ करायचं काय राहत नाही. इकडच्या कुशन तिकडे नेऊन ठेवत आहे. ही ओढणी काल मम्मीने व्हिडिओ बनवला होता, मला लक्षच नाही. मला म्हटलं होतं मम्मीने की मध्ये नेऊन ठेव, मला ते लक्षच नाही राहिलं. हे झालं आहे घर आवरून. मम्मीने आज खूप दिवसापासून मोठा ब्लॉग बनवला आहे. तुम्हाला सांगा आवडला, कसा झाला आहे, काही नाही ते. हे बघा, हे दोन चिऊ किती क्यूट आहेत ते दोन घरटी. हे झालंय पूर्ण घर आवरून, पूर्ण सेटअप तयार झालाय ट्युशनचा. मागे आहे कूलर. कूलरची सकाळी सकाळी इतकी गार हवा येते ना, आम्ही तर पांघरून ओढून झोपी जातो. हे दोन आहेत छोटेसे चेअर्स. दोन ना लहान मुलं आहेत, त्यांना ना या मोठ्या चेअर्सवर बसता येत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशली दोन चेअर आणल्यात. मम्मी तर किती क्यूट दिसत आहे. हे बघा, कसं वाटलं हे आम्हाला सांगा कमेंटमध्ये ट्युशनचं सेटअप. चला आपण भेटूया किचनमध्ये. आली आहे किचनमध्ये. हे ठेवते बॉटल उचलून साईडला. मी घेते भांडे घासण्यासाठी. हे घेतलं आहे भांड्याचं ट्रे, भांडे ठेवायचा. हे आता घासत आहे भांडे. आम्हाला सकाळी सकाळी उठवलं होतं, मी काय उठले नाही. हे झालेत भांडे घासून. आता पूर्ण किचन ओटा साफ करत आहे. हे जे बाजूला जे ग्लास दिसतोय ना, मला सांगितलं होतं की रॅकमध्ये लावून ठेव. मी एक नंबरची काम चुकार पोरगी झाली आता. मला राहिलं नाही लक्ष. मम्मीनं बरंच झालं ओरडा नाही दिला. मम्मी तर तसं पण ओरडा नाहीच देत. मी तर काम तर करतच नाही, मम्मीच करत असते. मी एखाद्या वेळेस करते, दुसऱ्यांच्या इथं तसं नसतं. मुलीने काम केलंच पाहिजे असं म्हणतात. माझी मम्मा नाही म्हणत तसं काय पण. आता घेते गॅस पुसून स्वच्छ प्रकारे. मम्मीला खूप स्वच्छता आवडते, खूप जास्त.
हे झाला, गॅस पुसून झाला, भांडे पण घासून झालेत, घर पण ते साफ करून झाले. आमच्याकडे एक वेळेस आली होती उठ उठ म्हणून. आता घेते लगेच पीठ मळत, पीठ मळत घेते. पीठ मळणं आता झालं की लगेच तांदूळ टाकलेत, राईस. तांदूळ आले शिजत, चिकन टाकलं उकडायला. चिकन उकडायला टाकलं की नंतर मिरची, हिरवी मिरची मिक्सरमधून काढून घेत आहे. चिकन आले पूर्ण शिजत, त्याला घेतलं चांगलं मिक्स करून हलवलं त्या चिकनला. झालं, चिकन शिजून झालं. हे मोठं मोठं होतं मिरचू, हिरवी मिरची. मम्मीला म्हटलं की थोडंसं बारीक कर. मम्मी केलं बारीक मम्मीने. मम्मी म्हणत आता घेत आहे मेथी. मेथी स्वच्छ प्रकारे धुवून घेत आहे. मम्मी म्हणत होती की नको, खलबत्तामधून वाटून घेते. मी म्हटलं नको मम्मा, नको घेऊ तसं, की चव येते म्हणे खलबत्तामध्ये वाटलं तर. म्हटलं नको, मिक्सरमधून काढून घे म्हणून. हे झालं, चिकन शिजलं आहे आमच्यासाठी, मम्मीने काढून ठेवलं होतं. आता झाली कढई गरम, तापली आहे चांगली. त्यामध्ये टाकलं आहे तेल, मध्ये टाकलं आहे तेल, तापलं चांगलं, मध्ये टाकलं मिरचू, लसण कडलं आहे चांगला. नंतर टाकायचं हिरवी मिरची. हिरवी मिरची टाकली की हिरवी मिरचीचं पेस्ट, हिरवी मिरची पण चांगली कडून घ्यायची. त्यानंतर टाकायची मध्ये मेथी. मग नंतर आपल्याला जसं हवं आहे तसं हिरवी मिरची टाकून घ्यायची मध्ये, जसं आपल्याला तिखट लागतं तसं. नंतर पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. नंतर टाकायचा काळा मसाला. काळा मसाला तर आमच्या घरी ना खूप आवडतो आणि चिकन म्हटलं की हमखास काळा मसाला तर असतोच. आता माझं नव्हतं, माझ्या कॉलेजला आहेत सुट्ट्या, त्यामुळे मीच वाईज रेकॉर्ड केलं. मम्मीची तब्येत पण ठीक नव्हती. मेथीमध्ये टाकले चिकन. हे पूर्ण मिक्स करून घेतलं. किती सुंदर दिसत आहे, खायला पण इतकी टेस्टी लागली ना, खूप छान. आम्हाला आली होती, आम्ही असं झोपीमध्ये होतो इतकं जास्त. हे बघा, इतकं सामान पडलं होतं. नंतर घेतलं घरावरून. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माझं व्हॉइस रेकॉर्ड तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. Aarti Queen या चॅनलला सपोर्ट करा. माझी मम्मीची मेहनत खूप असते एक व्हिडिओ बनवण्याच्या मागे. चला, बाय बाय.